Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यात टंचाईच्या झळा तीव्र होत असून टंचाईग्रस्त गावे आणि टँकरची सोबतच विहीर अधिग्रहण, विंधन विहिरींची संख्या वाढत आहे. अत्यल्प पावसामुळे तालुक्यात डिसेंबर महिन्यापासून टंचाईची स्थिती भासत आहे. तालुक्यातील चार गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात होता, तर 32 विंधन विहीर आणि 9 विहिरी असे एकूण 45 विंधन विहिरी टँकर आणि विहिरी अधिग्रहण करून 30 गावांना पाणी पुरवठा करण्यात येत आहे. उन्हाची तीव्रता वाढल्याने तालुक्यातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते असून पंचायत समितीकडे टँकरचे प्रस्ताव दाखल होत आहेत. सध्या तालुक्यातील देवगाव बुद्रुक, मलकापूर, खासापुरी, वडनेर गावांना टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत असून रत्नपूर, चिंचपूर बुद्रुक, कोकरवाडी, लोणारवाडी, आसू, साकत बुद्रुक, जेकटेवाडी, कुकडगाव या गावातील 9 विहिरींचे तर कंडारीतील 6, पाच पिंपळातील 4, आसूतील 3, खंडेश्वरवाडी, सोनारी, खासगाव, जेकटेवाडी, एनेगाव, रुई येथील प्रत्येकी 2, दुधी शेळगाव, पिस्तमवाडी, रत्नापूर, वाटेफळ, तांदूळवाडी येथील प्रत्येकी 1 अशा एकूण 32 विंधन विहिरी अधिग्रहण करण्यात आले आहेत, अशी माहिती महसूल विभागाकडून देण्यात आली. गेल्या पावसाळ्यात तालुक्यात बहुतांश ठिकाणी समाधानकारक पाऊस न झाल्याने धरणे, बंधारे आणि कोल्हापुरी बंधाऱ्यात पाणी साठवण झालं नाही. पाण्याचा वापर आणि बाष्पीभवन यामुळे उपलब्ध साठा अपुरा पडतोय. परिणामी नागरिक आणि जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळत नसल्याचे गावकरी सांगतायत. परंडा तालुक्यातील अनेक भागातून टँकरची मागणी होतीये. सध्या देवगाव बुद्रुक, मलकापूर, खासापुरी, वडनेर या गावांना टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. स्थानिक ग्रामपंचायतींनी प्रस्ताव पंचायत समितीकडे दिल्यानंतर त्यावर कारवाई करण्यात येऊन तो प्रस्ताव तहसीलदार यांच्याकडे सोपवून अधिग्रहण करण्यात येत आहे. यातील बहुतांश ग्रामपंचायतींनी प्रस्ताव दिले असल्याचं म्हटलं आहे. परंतु गेल्या दिवसांपासून विविध सणांच्या सुट्ट्यांमुळे शासकीय कामकाज ठप्प होते. सोमवारपासून कामकाज सुरू झाल्याने येत्या आठवड्यात टंचाई निवारणाच्या कामाला गती येण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.